झाले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि ट्राय नक्की करा. खूप छान, खूप सुंदर टेस्टी वाटते असे वडे. बगैर तेलाचे पण वडे मी बनवले होते आपे पात्रामध्ये. आता म्हटलं तेलाचे बनवा.
हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज साबुदाणा वडे बनवणार आहे. हे बघा, पाच ते सहा तास मी फिलत ठेवले होते साबुदाणा. हे बघा, असं छान फिरलेलं आहे. आणि आता आलू पण उकडून घेतलेला आहे मी. हे बघा, आता याला बारीक करून यामध्ये मिक्स करते. एक ते दीड पाव साबुदाणा आहे आणि तीन आलू आहे. असे उकडून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी कटोरं थोडं मोठं घेतलं, <laughs> छोटं बसत नव्हतं. आता कढीपत्ता आहे आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची आवडीनुसार घेऊ शकता तुम्ही, कारण ते ही तिखट नाही आहे, जास्त कमी तिखट आहे. आणि आता थोडं जिरं ॲड करते मी, अर्धा चम्मच. हे बघा, आणि आता शेंगदाण्याचं कूट ॲड करू यामध्ये, चवीनुसार मीठ. आणि उपवासाचे असेल तर तुम्ही मीठ दुसरं सेंदे मीठ टाकू शकता. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, असं छान असं भिजवून झालेलं आहे. आणि आता हाताला तेल घेऊ आपण आणि हे बघा, असं थोडं तेल घेऊ हाताला, कारण चिपकणार नाही जास्त. छोटे छोटे छान असे वडे करून घ्यायचे, उपवासाला कामी येते. आवडीनुसार वडे छोटे मोठे साईज तुमच्यानुसार घेऊ शकता तुम्ही. मी हाताने छिद्र नाही पाडत, असं काडीनं. आणि असं छिद्र पाडलं म्हणजे छान आपला वडा पाचून जाते तेलामध्ये, इकडून तिकडून सा छान असं. हे बघा, या प्रकारचे असे वडे बनवायचे आहे. मी बनवून घेते असे. हे बघा, असे वडे मी बनवून घेतलेले आहे. आणि तेल तापायला ठेवलं, तापलं पण आपण एक वडा ॲड करून पाहू. पण हिरवी मिरची तुम्ही असं बारीक ठेचा करून बी घेऊ शकता. मी ठेचा नाही बनवला, सध्या एकच ॲड करत आहे मी. आणखी जेवढे आपल्या कढईमध्ये बसेल तेवढे ॲड करायचे आहे. आणि गॅस गॅस फा फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो ठेवायचा आहे, मीडियम, म्हणजे अंदर छान असं पाचून कुरकुरीत होऊन जाते आपले वडे. हे बघा, आपण पलटवून घेऊ आणि लालसर छान असं याला तळून घ्यायचं आहे.
हे बघा छान असे फुलून राहिले आपला साबुदाणा बघा. हे बघा छान असे मीडियम आचवर आपण तळून घेतलेले आहे आणि असे बनले आहे वडे. काढून घेते. साबुदाणा खूप छान फुलला ना तर बघा कसे असे फुटून राहिले तेलामध्ये. आता मी आणखी दुसरी बॅच घेते तळाला. हे बघा आणि छान असं तेल झरू द्यायचं आहे. असं तेल झरू, हे बघा असे खुसखुशीत झाले आपले, कुरकुरीत झाले वडे. हे बघा आता काढून घेते. हे बघा अशा प्रकारे माझे वडे तळून झालेले आहे साबुदाणा वडे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि वडे कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि ट्राय नक्की करा. खूप छान खूप सुंदर टेस्टी वाटते असे वडे. बगर तेलाचे पण वडे मी बनवले होते आपे पात्रामध्ये. आता म्हटलं तेलाचे बनवा.